गाईज, आता मी आलो टेरेसवर आपल्या फायनल घरावर, नवीन घरावर आलो आपण. नवीन घराचा नजारा बघू शकता. तिथं ट्रॅक्टरचं काम चालू आहे आउटसाईडला, आवाज येतोय बघा. आणि इकडं बॅकग्राऊंड, थांबा एक मिनिट. आता कसं एकदम भारी दिसतो ना नजारा. आणि बॅक साईडतून माझा अवतार, मी झोपलो यार, फुल बाकी. आणि ॲक्च्युली मामा गावाला जायचं आहे. आवाज येतोय गाईज? हां, मामा गावी जायचं आहे. मामा गावी जाऊन पण दोन चार गावं करायचं आपल्याला. कसं होते, परवा आपल्या मुंबईला निघायचं आहे, म्हणून थोडी तयारी चालू आहे. ते गाव ते गाव करू. कसं गावाला येणं होत ना लगेच लगेच आलं तर मग 2-4 दिवस प्रवास करून निघावं लागेल आपल्याला, त्याच्यामुळे थोडा त्रास होतो आता. आणि आपल्या साईडला वरी चीज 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 माहिती कसं असते, एक साईड ना आपलं डेमो दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे तुम्ही घेतो ना 10 रुपये 5 रुपयाला. आईचा फोन आला. हॅलो, हो चला काय, आईचा फोन आला. आता आपण निघू घरी. आता जायचं तयारी करूया आपण आलापूरला. आणि आता पाऊस पडणार आहे वरे, नजारा वाटते तिथून खालून बघा ना, थोडं हे झालं, वरून थोडं डीप आलंय. हे आज आपले फायनल रूम आता आणि आली आहे. आज वारा तर येत चाललंय. चला आता जाऊ, बघू काय चालू आहे घरी. पप्पा ते आलेच, मला काय घेऊन आलं समजून कसे. नजारा बघू आपण काय घरात बनलेला. मग काय बोलली?
अशी लागली म्हणायला. सांगा बरं, कोणती नोकरी ती?
आणि पूर्ण तयार झालो, आता चाललो मामा गावी. मामा गावी जाणार. ए बाई, विषय हाड. पाठी पाऊसचं नियोजन चालू आहे. कसला मेसेज आला काय माहीत. डाटा संपला बाबा, 1 GB. काय नाही, 5G network आपल्या तिकडं, टेन्शन काहीच नाही. म्हातारबाई आमची असं आहे, 85 पुढे गेले तर तन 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 काम करतात ताण ते बी. नाद करायचा नाही बाबा म्हाताऱ्या लोकांचा. आळंदी, पंढरपूर भाई, कुठं ना तिथं फिरते भाई, एन्जॉय करते, एन्जॉय फुल. पण एक नाही दोन नाही, फुल एन्जॉयमध्ये. आता बघा, भाऊ घरी आली आहे, कपडे धुते अजून बी. कशी ताकद, ताकदचा नाद नाही. तर गाडी वळून घेऊ आपण. पप्पा थोडी गेले. गाडी वळून घेऊ आपण पहिले. हा.
पाऊस येऊन.
पाऊस नाही येऊन. आवाजच्या टायमालाच भरले आमच्या. आता चल बघा.
महाराज पीठ बीठ बनायला लागले मुर्दांसाठी. जसं आलो आलापूरला. आता भाई वाजून आता दोन चार शब्द. अजून भाऊ येतोय, सगळं मजा येणार मग सगळ्या फॅमिलीला स्पेशल.
आण बर, दाखवू दे एकदा दाख.
सॉरी.
ते नका अगोदर पीठ चाळा.
गाईज बघा, आमची सगळी फॅमिली, मामा, सबाई, आई, मामी.
चाळण्या, चाळण्या. काकीच्या इथून मला ती दिवशी आईनं नेलेली चाळणी द्या.
आणि येताना पुन्हा इथून तिथून चला मग, पण तुम्हाला म्हणजे कपा जाणार नाही तर आणि केडगावला म्हणजे.
ती पुरीला तिखट झाली असं.
नंबर एक झाले, नंबर एक.
चला ना, ते भाऊजी कधी येते ती.
हा भाकरी, डाळ, हे डाळ भटी.
डाळ आहे का?
काय डाळ आहे? खा, खा. ते उडून टाका.
हे गावातले पिढीम पडा हापशाचे. हापस हापस तुला नाही बोलत. हे असं हापसा असतंय आणि तू तिथं जायचं आता. आता दुसरं गाव करायचं बाकी दो एक गाव, दुसरं गाव, मग घरी. चला मग जायचं, मग फिरता येते, मौसम बी मस्त आहे. तयारी चालू आहे आता, बघू कोण कोण येतंय. केली आंघोळ. गाडी येत ना भैया. फायनल मी आता रानात आलोय. बघू शकतात वातावरण रानातलं. तिथं आई झोपली आहे, पप्पा तिथं झोपला, दादा तिथं बसलाय निवांत.
टीव्ही चालू आहे काय?
हे रान आहे आणि समोर आंबे बघा. आणि आंब्यानं झाड भरलंय पूर्ण, पण आपल्या ते आंबा नाहीच आणि आपण जाऊ शकत नाही त्या आंब्यापाशी. आता मी कॉन्ट्रॅक्ट घेतलंय करायला बघा. हो, ते कॉन्ट्रॅक्ट छोटं घेतलंय. असं जेवण पिऊन झालं आता. आता जायचं आता तुम्हाला हिर दाखवतो जायचं. हिर बघा, गरीबची हिर. थोडा थोडं काम केलं हिरीचं आम्ही. गाळ पिल कार्ड आहे. आपण असं जाऊया. पाय सरकतो ना, भीती वाटते पडायची. आता एक टोपी घेतली करायला. ते स्टार्टर मोटर आहे.
आता हिर हिराचा उतर वाटा नाही, तर चान्स तर तो उतर वाटा नाही. समोर चीज आहे, चीज थोडी खाल्ली, आंबट वाटलं आणि गोड बी वाटलं. गोड गोड बी आहे, आंबट बी आहे, एवढं काय टेन्शन नाही चीजेचं आमच्या. कोण आहे काय?
काय माहिती कुणाच कट झालाय.
विहीर दाखवते काय?
गाईच भीती वाटते. हो का? आहे हळूहळू आहे पाणी, थोडंफार पाणी आहे का?
पडलं खाली. इथूनच आहे काळी माती.
हां.
इकडं मोठे गाव म्हणून गाव आहे आंबोजोगा इकडं. तिथं म्हणा
जमिनीमध्ये पूर्ण मूर्त्या बिर्त्या निघले ना?
हा.
हां.
माझ्या डोक्याच्या खाली बी काळी माती आहे.
काय होतं असेल ना इथं माती बघा तेवढी माती लेन बघा चाळीचा तेवढा खाली वाईट माती म्हणजे खडक आहे खाली.
खडक आहे पूर्ण.
खडक आहे, दोन चार पट्ट्या आहे मला वाटतं. हे शेवग्याचं झाड आहे. यावं का तो कुठे तिथे जाऊन होती आवाज ती दिसली सेंटरमधली तिचीच पाडा सांगितलं दादा आमच्या.
काय आहे त्या?
बट आहे का ना काय?
आता मी चित पाडली आहे. कॉन्ट्रॅक्ट पूर्ण केलं नाही.
खाऊन बघणार आता कसं लागतंय. कसं लागत आहे चीज?
गोड.
गोड बघा, आंबट बी नाही, एकदम गोड लागते. का आंबट आहे का गोड आहे एकदम. झोपले निवांत, गार हवा येते बघ खालून, इकडून इकडून हवा येते मस्त. आणि थोडं झोपून चाललोय.
आम्ही एक झोल मारला. आता हे विकायचं आणि दोन गारगार घ्यायचं. आता इथं मजा असते गारगारची. झालं का? आणि तिथं पण तिथं चीज पडली बघ, तिथं पण तिथं चीज आहे. हो आता बाय.
ते टाकू का?
काय आहे ते?
काय औषध आहे दुसरं?
त्यांना उगाच.
आईस्क्रीम आलं मरायचं.
<laughs>
टाकू का?
तिकडे बरं बाथरूमला लागते.
तेलाची बाटली आणली.
घे. आता निघूया घरी. घरी जायचं आता. चला, झालं सेटअप आता. गाडी होतो. चालत आम्ही आता घरी. चला मंडळ, घरी चाललो आम्ही आता. आता माझ्या नंतर आता ह्याला देतो कॅमेरा, तू शूट कर बघतो जरा. दादा शूट करणार आता. चाललो आता घरी. या रस्ता होता आमचा. असं भीती वाटते आम्हाला असं गाडीत. अह, अह.
गोड्यावर
इथे मजा हाय. चढ आला बा एकदमच.
कोण आली मी?
हा मग विषय आहे का?
विषय का पण विषय ते होय. मला तर गंभीरच वाटायला.
हे तर चुकी झाली ना, त्या डबल चुकी. कोणता हे रोड होता का? नादच नाही करायचा. नाच करते का बाय. मस्त बैल बिल लावलेत भाईने. चाय मावशान गेलेत पुढे आई. नाच करते बाय, यावं लागतं रानात काम करायला आणि आमच्या आईला आराम करावं वाटायला लागले. कसं आहे? चला मुंबईला. ते घासा लागलं बाई.
तर काय लागायला मला काय?
तुला लागलंय बांबू आहे ते हे तुला.
पहिलं थांबलं बाबा, आला घेऊन जावं लागतं गाडी, आजच नाही करणार. दाद्या बघ दाद्या आता. सुट्ट्यांना गाव सुट्ट्यांना हे गाव बघा आमचं वडकेल गाव, जिल्हा बीड, तालुका अंबाजोगाई. अंबाजोगाई आले बाबा आता. हा,
तालुका बीड.
जिल्हा बीड, तालुका अंबाजोगाई यावं लागतंय वडकेलमध्ये.
एकावर
आता आम्ही पोहोचलोय आमच्या इथं.
गाडी इथं लावली.
चला.
दवाखाना झाला, चावी कुठं?
दारासमोर गाडी जाते का?
हे आपलं जुनं घर आहे. फायनली आपला दादा बाय बघतो फोन. हे आपला एक गरीब एसी, त्याला आम्ही कूलर बोलतो. आपलं जेवण चालू आहे, जेवण निरोपा चालू आहे. ते आजीबाई आहे, आता जेवण पण करतात मस्त. आता हे आमचं घर बारकं. विषय आहे का? चला गाईज, गुड नाईट. आता झोपूया. नेक्स्ट ब्लॉग उद्या. बाय.